नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि सुक्कं. या पद्धतीने केलेला रस्सा आणि सुक्कं अतिशय छान, टेस्टी, अप्रतिम होतं. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. यासाठी सुरुवातीला मी अर्धी वाटी कोथिंबीर, आठ दहा लसण पाकळ्या, अर्धी वाटी खोबरं आणि दोन ते तीन इंच आलं घेतलेलं आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि त्यामध्ये दोन चमचे पाणी घालून मी हे बारीक असं पेस्ट मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय बारीक पेस्ट मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आता ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बघा, मी एका भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. यासाठी इथे मी एक किलो मटण स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा धना जिरा पावडर, दोन चमचे हळद आणि दोन ते तीन चमचे मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मी सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. कुकरमध्ये तीन ते चार चमचे तेल घालून त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आणि हिरवं जे वाटण आपण केलं ते सर्व घालून घ्यायचं आणि ते व्यवस्थित असं भाजून झालं की त्यामध्ये हळद, मीठ आणि धना पावडर लावलेली मटण घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर मी एक दहा मिनिटासाठी वरती ताट ठेवून मिठाच्या पाण्यावर वाफेवरच शिजून दिलेलं आहे. बघा, त्याला मिठाचं मटणाला पाणी सुटलेलं आहे. तर व्यवस्थित आता सगळीकडून मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी एक ग्लास गरम पाणी एका भांड्यामध्ये करून घेतलं आणि ते घातलेलं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून मी कुकरचं झाकण बंद करून घेत आहे. आणि सुरुवातीला एक शिट्टी मोठ्या गॅसवर घ्यायची आणि नंतरच्या दोन शिट्ट्या बारीक गॅसवर घ्यायच्या. तुम्ही तुमच्या कुकरनुसार कुकरच्या शिट्ट्या घेऊ शकता. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण रश्श्याची तयारी करूया. एक चमचा खसखस, एक चमचा तीळ आणि एक चमचा धने व्यवस्थित असे लाल आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा, खसखस तीळ भाजून झालेले आहेत लालसर असे आणि ते उडायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे भाजून झाले आहेत. तर आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
आता पुन्हा पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घातलेले आहेत आणि तीन मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतले आहेत आणि ते घातलेले आहेत आणि ते आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजून झाला की त्यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. तेही भाजून झालं की एक टोमॅटो मोठे काप करून तो घातलेला आहे. आठ दहा लसण पाकळ्या आणि ते तीन इंच तीन ते चार इंच आल्याचे घेतलं होतं ते बारीक चिरून त्यामध्ये घालून व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे तेलावरती आणि ते एका भांड्यामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे खसखस, तीळ, धने ते घालून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पाणी घालून छान असं बारीक मिक्सरला करून घ्यायचं. आता हे मिक्सरला बारीक झालेलं आहे. आता मी ते एका बाउलमध्ये काढून घेत आहे. गॅसवर पुन्हा मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि जे आत्ता आपण वाटण केलं ते घालून घेऊया. साधारणपणे मी चार चमचे वाटण घातलेलं आहे. आता व्यवस्थित असं ते आपल्याला तेलावर लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. या वाटणातून तेल बाहेर सुटेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. बघा, तेल आता व्यवस्थित बाहेर सुटलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, एक चमचा धने आणि गरम मसाल्याची पावडर, एक चमचा मटण मसाला, एक चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आणि एक चमचा घरगुती साठवणीचा मसाला आणि एक चमचा मीठ या मसाल्यामध्ये मी घालून घेतलं आहे. आत्ता ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. या वाटणाला आणि मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतायचं आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं अगदी तीन दोन तीन चमचे पाणी घालून घेतलं आहे, म्हणजे मसाले आपले सुखे मसाले करपत नाहीत यासाठी. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला बघा मी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेते आणि व्यवस्थित असं
आता ह्याला आपण एक छान अशी उकळी येऊन देऊया. बघा, उकळी आलेली आहे आणि हे रश्श्यासाठीचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. चला तर तोपर्यंत आपण पाहूया की कुकर थंड झाला आहे का. कुकर थंड झालेला आहे. अतिशय छान असं आपलं मटण शिजून तयार झालेलं आहे. मस्त असं मटण शिजलेलं आहे. आतल्या यातले पीस मी एका भांड्यामध्ये काढून घेते.
बघा, मी सर्व पीस एका भांड्यामध्ये काढून घेतले आहे. तर फ्राय करण्यासाठी कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये एक बारीक चिर चिरून कांदा घा घेतला तो घातलेला आहे. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला तेलावर छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर असा परतून झाला की आपण त्यामध्ये बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो घालणार आहे. तोही छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पण छान परतून झाला की त्यामध्ये सुरुवातीला जे आपण हिरवं वाटण केलं होतं त्यातलं एक चमचा हिरवं वाटण आणि दोन चमचे आपण जे रश्श्यासाठी वापरलेलं वाटण आहे ते घालायचं आहे आणि व्यवस्थित असं तेलावर परतून घ्यायचं आहे. मसाला परतल्यानंतर एक चमचा मटण मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा घरगुती साठवणीचा मसाला, हळद आणि गरम मसाला घालून तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. बघा, आपला मसाला व्यवस्थित असा परतून तयार झालेला आहे. ज्यात आपण मटण काढून घेतलं होतं मिठाचं ते कढईमध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित असं मसाल्यामध्ये सगळीकडून मिक्स करून परतून घेऊया. जर तुम्हाला मसाला जास्त हवा असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं मसाल्याचे प्रमाण वाढवू शकता, पण खूप मसालेदार मटण नको वाटतं, त्यामुळे आमच्याकडे अशाच पद्धतीचं आवडतं, त्यामुळे मी बनवलेलं आहे कमी थोडं मसाल्यातलं. आणि गरजेनुसार थोडंसंच मीठ वरून मी घातलेलं आहे, कारण हे मिठाचं मटण असल्यामुळे मीठ हे मटणाला आहेच, त्यामुळे थोडंसं अर्धा चमचा मीठ घातलं, व्यवस्थित परतून घेतलं, वरून कोथिंबीर घातली आणि फ्राय आपलं तयार झालेलं आहे. आता जे मिठाचं रस्सा होता तो मी एका पातेल्यामध्ये काढून घेतला आणि जो आपण रश्श्यासाठी मसाला तयार करून घेतला होता तो सर्व मी पातेल्यामध्ये घातलेला आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि गॅसवर आपण पातेलं रस्सा उकळण्यासाठी ठेवलेला आहे. बघा, रश्श्याला कलरही खूप छान आलेला आहे. मस्त असा आपला कोल्हापुरी तांबडा रस्सा तयार झालेला आहे. असंच आपण दहा मिनटं उकळत ठेवूया, म्हणजे रस्सा खूप छान टेस्टी होतो. वरून मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि रस्सा एकदम मस्त असा आपला रस्सा तयार झालेला आहे. रस्सा आणि फ्राय दोन्हीही या पद्धतीने खूप छान तयार होतं. तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया.